नमस्कार, मी Dnyanu Kamble, Human and Nature Development Foundation अर्थात Hand Foundation संस्थापक अध्यक्ष. मी आज आपल्यासमोर एक विषयाची मांडणी करणार आहे. हा विषय खूप महत्त्वाचा आणि खूप गंभीर सुद्धा आहे आणि या विषयाचं नाव म्हणजे ह्युमन ट्रॅफिकिंग, म्हणजेच मानव तस्करी. याला मानवी व्यापार असेही म्हटलं जातं. आता मानवी व्यापार म्हणजे काय, हा कोण करतं, कशासाठी करतं आणि कशा प्रकारे करतं आणि याच्यामधून आपण कशा पद्धतीनं सुटका केली पाहिजे, आपण काय काळजी घेतली पाहिजे याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आता सर्वप्रथम मानव तस्करी म्हणजे काय हे आपण पाहूया. बघा, आपल्या सर्वांना माहीतच आहे की वेगवेगळ्या वस्तू असेल, वेगवेगळी जनावरं असतील, यांची बाजारामध्ये खरेदी होते, विक्री होते, याचे व्यवहार होतो. तर अशाच प्रकारे माणसांचा सुद्धा व्यापार केला जातो. ऐकलं ना, हे खरं आहे, अगदी खरं आहे. माणसांचा सुद्धा व्यापार केला जातो. आता माणसाचा व्यापार का केला जातो, माणसांचा व्यापार कोण करतं? तर माणसांचा व्यापार करण्यासाठी आपल्या पूर्ण देशामध्ये एक खूप मोठं नेटवर्क पसरलेलं आहे. खूप लोक ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्व आहेत. ह्याच्यामध्ये अगदी विचार जर आपण केला तर खूप असे नामांकित लोक सुद्धा आहेत आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीमधून जर का आपल्याला वाचायचं असेल तर आपल्याला हे ह्युमन ट्रॅफिकर, मानव तस्करी करणारे लोक कोण आहेत हे सुद्धा ओळखता आलं पाहिजे. आता हे लोक आपल्या आसपासही असू शकतात, आपले नातेवाईक सुद्धा असू शकतात, काही लोक आपले अनोळखी सुद्धा असू शकतात. आता हे लोक ओळखत असताना आपल्याला त्यांच्या मनामध्ये काय चाललेलं आहे, अवास्तव्य काही गोष्टी हे लोक आपल्याला सांगतात का, याची पडताळणी करणं गरजेचं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टीमध्ये कोण अडकलं जातं, तर अगदी गरीब कुटुंबातील ही लोक याच्यामध्ये अडकली जातात आणि श्रीमंत घरातील मुलं सुद्धा लोक सुद्धा अडकली जातात. याच्यामध्ये अशिक्षित सुद्धा अडकले जातात, सुशिक्षित सुद्धा अडकले जातात. आता ते कसं, तर हे जे मानव तस्करी करणारे लोक आहेत हे वेगवेगळ्या विषयांचे त्यांना अभ्यास आहे. समोरचा व्यक्ती कोणत्या पद्धतीचा आहे त्यानुसार त्या व्यक्तीची फसवणूक केली जाते. म्हणजे जर का गरीब व्यक्ती असेल तर त्यांना पैशाचं आमिष दाखवलं जातं, जर का एखादे सुशिक्षित मुलं असतील तर त्यांना नोकरीचं आमिष दाखवलं जातं. अशा खूप साऱ्या मुली आहेत ज्या वेल एज्युकेटेड आहेत, तर त्यांना मालिकामध्ये, सिनेमामध्ये काम करण्याची संधी देऊ अशा वेगवेगळ्या पद्धतीची आमिष दाखवून त्यांची फसवणूक केली जाते. आता आणखीन एक गोष्ट बघितली तर फसवी लग्न हे सुद्धा खूप आता आपण आपल्या आसपास पाहतो. त्याचबरोबर फसवं प्रेम प्रकरण हे सुद्धा खूप आहे. आता या सगळ्या गोष्टी आपण पडताळून बघितल्या पाहिजेत की माझ्या बाबतीत असं घडत नाही ना, आणि ह्या गोष्टी आपल्याला समजाव्यात म्हणून आज या विषयाची मांडणी मी आपल्यासमोर करीत आहे. हे किडनॅपिंग करून किंवा आपल्याला या सगळ्या जाळ्यामध्ये अडकवून पुढे काय करतात, तर हे लोक मानव तस्करी वेगवेगळ्या कारणासाठी करतात. त्याच्यामध्ये एक महत्त्वाचं कारण म्हणजे लहान मुलं जे असतात तर त्यांचे हातपाय मोडून त्यांना भीक मागण्यासाठी त्याचा वापर केला जातो. त्याचबरोबर असे खूप काही कामं असतात की ते धोकादायक असतात. अशा धोकादायक कामांच्या मध्ये सुद्धा या मुलांचा वापर केला जातो. हॉटेलमध्ये काम करणं अशासाठी त्यांचा वापर केला जातो. ज्या मुली असतात किंवा महिला असतात तर यांचा वापर त्यांना वाईट मार्गाला लावण्यासाठी केला जातो. आता स्पष्ट भाषेत सांगायचं झालं तर या महिलांना, या मुलींना वेश्या व्यवसायामध्ये लावलं जातं. आपण शहरामध्ये बघतो, अगदी आता छोट्या छोट्या शहरामध्ये, पूर्वी मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये असायचं, पण अगदी लहान शहरामध्ये सुद्धा आपण पाहतो तर त्या ठिकाणी कुंटणखान्याचं जास्त आता प्रमाण वाढत आहे. तर या ठिकाणी या महिला मुलींचा वापर केला जातो. त्याचबरोबर काही पुरुष असतात किंवा कोणीही व्यक्ती असतो, त्यांचा वापर त्यांचे अवयव काढून विक्री करण्यासाठी सुद्धा केला जातो. म्हणजे त्याला अवयवांची तस्करी असं म्हटलं जातं. अशा वेगवेगळ्या गोष्टीसाठी माणसांचा व्यापार केला जातो. यालाच काय म्हणतात तर मानव तस्करी म्हणतात. अशा प्रकारे मानव तस्करी होत असते हे आपण सविस्तरपणे पाहिलेलं आहे. आता या मानव तस्करीमधून आपण कशा पद्धतीनं आपण बाहेर पडलं पाहिजे, काय काळजी घेतली पाहिजे हे थोडंसं पाहूया. आता जे आपली लहान मुलं असतील किंवा शाळेला जाणारी कॉलेजची मुलं असतील, हे मोबाईलमध्ये नक्की काय करतात, सोशल मीडियाचा वापर करतात का, सोशल मीडियावर ते काय करतात, त्यांचे मित्रमैत्रिणी कोण आहेत, अनोळखी व्यक्तीसोबत बोलतात का, ह्या सर्व गोष्टी आपल्याला बारकाईनं बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्या आसपास अशी कोणी अनोळखी व्यक्ती आहे का की जे वेगवेगळी आमिष दाखवतात, वेगवेगळी भुरळ पाडतात, अशा गोष्टीसुद्धा आपल्याला बारकाईनं बघणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर लग्न करत असताना समोरची व्यक्ती कुठली आहे, कोण आहे, काय आहे, या सर्व गोष्टीची पडताळणी करणं गरजेचं आहे. एखाद्या नोकरीसाठी असेल किंवा कामासाठी बाहेर जात असताना त्या ठिकाणची सविस्तर आपण माहिती घेणं गरजेचं आहे. आणि मग अशा पद्धतीने जर का आपण काळजी घेतली तर नक्कीच आपण आपलं कुटुंब, गाव, पर्यायानं देश सुरक्षित करू. ह्या अशा पद्धतीनं काम करण्यासाठी वेगवेगळ्या सामाजिक संस्था सुद्धा काम करत आहेत. जसं की Human and Nature Development Foundation काम करत आहे. तशाच पद्धतीनं माय चॉईस फाउंडेशन असेल, विपुल असेल, अशा अनेक संस्था काम करत आहेत. मग या सर्व आपापल्या पद्धतीनं ह्युमन ट्रॅफिकिंग काय आहे, त्याच्यामधून कशा पद्धतीनं वाचलं पाहिजे, समाजामध्ये जाऊन याचा प्रचार प्रसार करीत आहेत. Hand Foundation सुद्धा अशाच पद्धतीनं प्रसार करत आहे, लोकांच्या मध्ये जाणीव जागृती करीत आहे. जर आपल्या शाळांच्या मध्ये असेल, आपल्या गावामध्ये असे कार्यक्रम घ्यायचे असतील तर नक्की तुम्ही आमच्याशी संपर्क साधा किंवा याविषयी अधिक माहितीची आवश्यकता असेल तरीही तुम्ही आमच्याशी संपर्क साधा. माझा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी झिरो सहासष्ट चौतीस सहा नव्याण्णव, double eight zero double six three four six double nine. धन्यवाद.